ना लय धक्का गुची करू नको, मी आबू आकार नाही आली.
ए कालवा, ए कालवा बंद कर.
ए बडबड बंद करायला का?
होय व.
याला हाय ना मग याचं ठेकाने तो का वय शिरा बंद पाडायला लागला माझ्या दाबून, ह्याला सांगा.
आव लय नका हे जेवणी करू बसा की शांत.
अरे पाठण पिठण ते दाबून घे रे.
अरे ती कुचू कुचू इथं नाही रे, तिला त्रास व्हायला लागलाय म्हणून
चला भावानं बहिण चला. आज दाजीला सुट्टी आहे, दाजीला सुट्टी आहे आज बुधवार.
मध्ये कुचू कुचू.
2 दिवस झालं दाजीचं काही व्हिडिओ नाही, कामाला गेल्यामुळं काय जमत नाही व्हिडिओ बनवायला. पण चला आता पिल्लूचं तर पेपर संपलं, लागल्या सुट्ट्या, पण आता ऍडमिशनची तयारी करावं लागणार आहे तिच्या.
अरे ती मध्ये कालवा करायची, कालवा
तू गप्पच बस.
आता ऍडमिशनला किती पैसे लागतात आणि किती नाही ह्याचं काय सांगता येत नाही.
बघ ती बघते बघ की कालवा करू नको.
बघू टक्केवारी चांगली पडली तर मग जरा कसं आहे पैसे कमी लागते, पण काय पडन ती पडन टक्केवारी आहे का नाही त्याचा विचार नाही करायचा.
अरे
ती काय पिंकी बसली भाकरीला, कालवण टाकलंय मस्त पैकी, जेवण करायचंय दाजीला.
शांत बसाव जरा थोडा इकडं मालिश कर, इकडं दाबतोय कशाला.
चालली आता तयारी एक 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 एक. मग दाजीला भूक लागली, पण आता कसं आहे सगळे पाहुणे रावळे म्हणजे घरी, आणि दाजी एकटा बसणार नाही ना जेवायला, आहे का नाही?
काय पाहुण्यांबरोबर पाहुण्यांबरोबर जेवणार दाजी.
उगाच वाटतंय ना ती. हा तसं मी हाका मारणार, ज्याला जेवायला यायचं त्यांनी जेवायला यायचं, नाही आल्यानंतर मग आता माझा बी नाही लाजी होय, दाजी बसणार मग जेवायला.
गणपती बाटली
आज जायचं होतं दवाखान्यात घेऊन बायकोला लवकर सकाळ पहाट,
अरे तुझा हातच कसा राहत नाही. अरे का माझं डोकं खातोस टाकल्या.
पण दिवसभर काय कामाने दमलो तिथं दिवसभर दाजी कामाव, आणि मग सूत नाही झाली सकाळी उठायला.
अगं माझं राजा.
लवकरच बायकोला दवाखान्यात घेऊन जायचं होतं तिकडे राहुरीला, ती बी झालं रहित. आता परवा तुम्हाला माहिती आहे 10 वाजता तर ऊन कसलं, ऊन आता गाडी आपण चालू शकत नाही. बघू म्हणलं जाऊन दे आता कसं आहे, 2 दिवस थांब म्हणलंय तिला, जाऊ दवाखान्यात, आहे का नाही. आज हाय घरी जरा चांगल्या पद्धतीने दाजी आज आराम करणार मस्तपैकी. ती बी काय आहे दाजीला घरी करमाना, दाजीला लागली आता कामाची सवय, आणि ती उग घरी बसायचं म्हणलं ना आता उगच वाटतंय ती मोकार.
नाही झाली
हा आता काल रात्री वांगी आणली होती, 1 किलो वांगी आणली होती,
कितीला 20 रुपयाला
त्याच कालवण टाकलंय. आणि काय मग आता भाजी करडईची भाजी बनवायची,
लय भारी आहे तिला मग.
हे ती तुझी राणी जेवायला.
करडईची भाजी आणि तीन हा असं आहे ना. हा सासूबाईला मागं खायचं नाही ना, म्हणून मग करडईची भाजी, भाज्या पाल्या शरीराला चांगलं असतं ना, पचन याला जीवनसत्व मिळतं जास्त भाजी पालेभाज्यात.
बारकं बारकं बारकं
चांगली कवळी आहे ना,
Oh my God, oh my God, oh my God.
झालं पिंकी कालवण?
शिजलंय थोडं राहिलं.
Oh my God, oh my God, oh my God.
Oh my God!
Oh my God, oh my God, oh my God.
देऊ का तुला इकडं? ए बस खाली. जेवायचं नाही तुला? हा
पिंके,
काय?
हा आले आले, थांबा, एवढी भाकर राहिली करून आले.
तुझं लेकरू घे बरं.
मम्मी माशाच कालवण हा? मम्मा, खरं खरं वांग करायचं होतं.
जिंगलाला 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 जिंगलाला.
अरे खरं वांगच केलंय ते आता.
तिखट खरं वांग केलं.
हा तिखट खरं वांग केलेलं आहे.
मी तिखट खातच नाही खरं वांग.
मग
मिठाचं खायचं.
अगं खरं वांग नाही तर काय खोटं वांग आहे? खरं खरंच वांग.
एक वांगी आहे तिथं, तिला मिठाची करून पिंकी.
ते तसं नाही का, असं आपण करत नाही नाही का
तव्यात आहे ना तव्यात. मग
नाही का वांग?
तसलं वांग तसलं पाहिजे.
असं होय.
तसलं ते तसलं तळलेलं नाही, असं खऱ्या वांग्याचा रसा म्हणते खाया.
हा.
पातळ.
बुद्धीनं सांभाळणारी होती पूनम तर लेकराला.
आणि मग सांभाळत असतो मी काय तुझ्या मला काय बिगर लेकराची.
आणि आता कशी वरडता येते सारखं.
आणि मग त्याला आता दूध असतं तर लगेच दिली असती मी तोंडात.
अरे आता ती लेकरू
तुला ते दिलं.
स्वतःची आई असल्या वेगळंच असतंय ती.
नाही.
नाही जर तुझं पोरग मी ही सांभाळून दावलं तर ते खरं पोरगं. हा?
पत्रा पत्रा आणखी कसलं पोस्ट पण कार्ड आणायला.
हा? हा? आ तू त्या तुझ्या राणीला बोलव पहिली.
राणी कशी असेल ती?
राणी राणीच असते.
कापायचं
राणी नाही, मी दासी आहे, दासी.
दासी ये.
पोरग सांभाळाय.
दासी आहे मी त्यांची, राणी नाही.
अरे दासी ये इकडं चल. सेवक दास.
चेष्टा मस्करी म्हणतात बरं का, नाही तर बाबा बहिणीला खरंच लागल.
आमची मस्करीच असते.
तो कसं फुगलंय ते.
हा.
ती म्हणते तर राणी कसली असते, मग राणी नाही, दासी आहे मी.
ते गोड पेरडं फुगलंय. क्लिअर धरलाय त्याला.
बियर भरलाय म्हणजे?
फुगलाय, पोपडा निघणार त्याचा.
हा हा हा, ती वय मग ती कुठे भरता येते त्यात? घासून काढते ती आणि कुटी भरते त्याला.
लय झाली की भाकरी एवढी.
ते का तिथं चांगलं केलं तुलाच करायचं.
रात्रीच्या बी पाच सहा राहिल्या भाकरी.
मग बस झाली हा.
ती शिळ्या भाकरी पडते
ते कापून काढलेलं.
पिओ, आपल्याला करड्याची भाजी सुकी कर चांगली खायला.
हो. चुकीच करू का?
हा.
12:30.
अजून काय तोंडी लावा.
आई गो, टाकल्या माणसांना तोंडी लावाय, आम्ही दुसरं काय करत नसतो.
ह्यात काय?
मोकळा पाणी.
हो शा.
बस.
म्हणजे त्यांची त्यांची लेकरं आम्ही सांभाळत असतो, पण टकल्यांची जबाबदारी
द्राक्ष
मम्मी.
आम्ही घेत नसतो.
होय मम्मी, डाळ डाळ मुगाची
औ.
ह्याच भात आहे.
डाळ नाही,
ह्याची टाकायची हरभऱ्याची.
हरभऱ्याची टाका.
हरभऱ्याची डाळला लय वेळ लागल आता.
मग राहू दे, आताच नको करू.
हा डाळ तरी कुठे आहे त्यांची नाही डाळ सांगायची का?
मटकीची डाळ म्हणा.
मुगाची डाळ टाकून नाही का
हम्म. म्हणजे नाही नाही बघत बघ कसं बघत. बघा. काय झालं मम्मी?
कशाला घेतली मी चांगली कडक.
तर थांब की.
चांगली आहे.
मायरा, ती तेलाच्या बाटलीचं झाकण लाव बाहेर. तेल जर इथं फरशी कुठं जर सांडलं ना तर माणूस अजून दुसरं नेऊन दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल. आताच एक बाहेर काढलं या.
चला ये जेवाय कोणाला यायचं?
शिजलं का बघा आधी.
ते वांग शिजले.
खावा लागतो.
बस
अहो <laughs> त्यात हात घातला का तुम्ही गरम यात?
मग काय म्हणलं शिजलंय का बघा.
ती बाता आहे का आता रातची आहे का?
नाही.
नाही, थोडं
थोडं राहिले अजून.
खावा
हा?
थोडं राहिलं तसं.
ते बाकी लय भारी लागलं.
येतात लगेच कळतं नाही शिजलं.
अरे हाय की मग खाती.
पण ह्यात भात बी आहे.
कुठं आहे? रातची आहे का?
नाही, रातच्या रातची आहे.
थोडं आणखी शिजलं
तिथं का ठेवली?
तुझ्या बायको घेऊन गेली होती खायला, खाऊन
वाळाय चांगली.
क्या बोलते रे, मेरा नाम का क्या घुगरा खाता है तू?
आली मासन ती. मास भाकरी घेऊन गेली, खाऊन आली.
काय आधीच खाल्ली चावून सुद्धा गेली.
अगं काय का व्हायना पण गेली होती ना. तुझा नवरदेव विचारतोय कुठं काय हिथं कोणी ठेवली भाकरी त्याला सांगितलं.
अहो पण माझं बाळ रडत होत, तिला मारलं नाही समद्यानी, समद्यानी मारलं ना.
नको, फार कसला चाकू लागला बघ तिथं.
शौक होता आम्हाला काय काय लावून बघ. अयो
काय ते आणलंय बांगड्या बांगड्या.
ए पोराला चोळता आहे का नाही तसं?
कोण माझ्या तर येणार.
काय मासा तर खायला मिळाला
हा?
चिलापी बाहेर येत असते.
मग काय तुला कळाय पाहिजे ना, तू लय बा आटीड खाणारा होता, आम्हाला काय नाही.
काय ते चवीचा सुद्धा नाही मासा, कसली चव नाही त्याला. ते चिलापी तरी लय पण चव तरी काय रस्सा खाल्ला त्यात रस्सा रस्सा करतो
खाल्लं का सगळं? खाल्लं का? मीठ बीट कमी नाही ना?
हा
चव नाही पण तिला दाबून खाल्ला पण.
बरोबर आहे, बरोबर झालंय, चांगलं झालं.
नाही, पोटभर नाही खाल्ला हो, कशाला म्हणायला.
तिला पोटभर खाऊ दे नाही तर कसा बी खाऊ दे, पण खाल्ला का नाही?
अर्धा घास खाला तरी चालला असता.
खाल्ला खाल्ला, मी नाही कुठं म्हणते खाल्लाय, पण मी लय नाही खाल्ला.
होय, मी काय म्हणते, चव जर नसती
लय मग तिने बी तोंडात घालायची असं बांधायचं लोक.
खाल्ले असतं का?
अव तुम्ही माझं लय मला अन्न लय
चला ये गप्पा झप्पा मारण्यापेक्षा चला जेवाय.
Yes yes.
उलट ती मासा असं शिळा हे झाला ना, रस्सा तर लय भरला आहे का अजून रस्सा त्याला?
अन्न लय झालं. दिलं टाकून मी त्यात समजा का तारा समजा इकडं.
म्हणलं कोण खात नाही म्हणलं, देऊ गोळ्या पाहुणे तिथे विचारलं त्यांना नाही द्यायचं. त्या दादाला झाली कावीळ.
त्या पोराला कावीळ झाली वाटतं.
कावीळ होणार.
दादाला
बघितलं का रस्ता?
मग त्या त्या बोंडा फॅक्टरीला नाही की म्हणावं तिथं.
दोरी टाकायला ना. इथं आहे की आमच्या इथं मांडवगणमध्ये आहे की
ती बोंडा फॅक्टरीला नेलं का नाही?
औषध कसं का?
भेंडा फॅक्टरी आमच्या इथंच आहे ती पण पुड्या देतो तो बाबा.
पुढे नाही, तिथं नाकात औषध सोडलं की तिथलं.
नाकात औषध सोडून पुड्या देतो पाण्यात प्यायला. हो.
मला मी एकदा सोडलेलं नाकात औषध.
आणि पण इथं देतो की मग.
अहो आमच्या इकडं कसं करतात ना, गळ्यात असलं बांधतात.
हा.
इथं बी आहे की.
कोणाचं
धर दिले थोडं काढून दे.
कसं काय
डोळं डोळं पिवळं दिसायला लागलं.
कोणाचं लाल नाही तर लाल राहतात.
अरे आहे ना हो, तिथं आहे ना आमच्या इथं मांडवगण, तिथं बी सोडतो बाबा औषध. कावीळ काय कावीळ कुणाला बी होती, याड लागलं काय तुला?
बस.
फक्त आहे ना
झोप नाही दुखली ना झोप.
नाही दुखण्यात तापी पोटी कावीळ होती.
तापी नाही, झोपण्यानं तापी, झोपण्यानं पण होती, तापात बी होती.
अगं ताप आला ना, ताप ताप आला ना, ताप येतो ना, ताप ताप
तापात काय होतं तुला माहित आहे का? रक्तात मिसळून कावीळ होते कावीळ.
ताप आहे ना, ताप येतो ना.
कळलं का? हम्म.
आणि त्याच्यात वशात मशात जर खाल्लं ना, ताप ताप जर असला ना अंगाला, ताप असून जर वशात जर खाल्लं ना तर कावीळ होती.
अहो ह्यांना गवत आणायचं.
हम्म.
हा, डॉक्टरांचा सल्ला घ्या जाऊन चांगला.
नाही नाही.
आणि मला आहे ना कसली जबरदस्त झाली होती, कसली जबरदस्त. 10-15 दिवस मला असं अन्न पोचू दिलं नाही का, पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही.
कशाची कावीळ नाही?
काविळीने.
काय बोलतोय?
विचार की घरी मला.
कोणाला? तुला? काय बोल?
मला आठवत नाही तुझं कावीळ झालेलं.
हा बघ.
आपण पप्पाच्या जत्रा होती वय व तुमच्या कामावली माणसं जेवाय आलेले आपल्या घरी,
हा बर.
हा
कोंबड्याचं कालवण केलेलं आपण ध्यानात आहे का तुमच्या?
आहे ना.
आणि 10 दिवस मी ती मटण खाल्लं होता बघा, 10 दिवस एका जागेवर झोपून होती.
आहे.
खरं?
बर हा.
हा,
हम्म.
खरं का ग तुला?
मला मांडवगणला औषध सोडाय तुम्ही नेलं नव्हतं का?
नेलतं की.
मला नेलत.
ही म्हणते चेष्टा, तो का चेष्टा करते ती माझी.
नाही पप्पा, मला खरंच मला माहितच नाही हिला कावीळ झालेली.
तुझीच पोरगी बघते, आम्ही कुठं काय बोललोय का?
तेव्हा मला कळतच नसेल बहुतेक.
तू म्हणते विचारते ना.
आता मरता मरता वाचली की मी. आणि त्या कावीळच्या टायमाला तुम्हाला आहे ना डॉक्टरांना गावली नाही कावीळ, सलाईनं भरली त्यावेळेस मी इथून खाली आईवानीच मला चालता येत नव्हतं. अशी शिवण्याच्या टायमाला डिलिव्हरी झालेली होती, मला चालता येत नव्हतं. त्यावेळेस कसलं बी सलाईनं कॅल्शियम आणि हे कमी झालंय का काय म्हणून पोगारनानी डॉक्टरनी भरलं होतं. त्या कावीळ झाल्याने त्यांना डॉक्टरांना घावलीच नाही.
कसं झालं?
आणि मग ही कावीळ जी माणूस बघतं ना त्याला कळते कावीळ.
तिकडं माळ घातली होती गळ्यात.
मग माळ नव्हती घातली बाबू,
गळ्यात.
आमच्या इकडं माळ घातली ते.
नाकात औषध सोडलं की अन्न पाणी जाय.
ती माळ जशी कावीळ उतरत येईल ना ती तशीच माळ अशी माळ मोठी होती, एवढीच असती या गळ्या बराबर, आणि ती परत मोठी
ती ज्याची त्याची.
पद्धत असती, कुणी माळा घालून.
हा, माझ्या बहिणीला झाली होती तर तिला घातली होती, भावाला पण घातली तसं.
पण ती कावीळ तर लई बेकार असतं. ती जर पोटात उतारली त्याच्यात कावीळ असल्यावर
पोटात उतरल्या जीव जातो की.
रक्तात जर मिसळले ना.
वर्षा राज
अरे कावीळ बघितलं पण माणसाने असणाऱ्या माणसाने कावीळ पण मला दिसलं नाही ना.
ए, गिझरचं बटन टाकलं का? बंद केलं आता.
नाही.
बंद केलं.
शांत.
बघू त्याला एक बाटली.
खरंच आहे.
आणि लय इथं आमच्या इथं औषध होतं, नाकात पडलं होतं दिवस उगवाय बाबाने औषध मस्तकाला.
हे पिले ती भाकर आण शिळी एक भांडण
ओके, या पुरीला सुद्धा कावीळ झाली होती.
आणखी उठकी.
ओके, पुरी
राजू,
हा.
तू पिंकी थांबला होता ना तिथं नाही का, मांडवनच्या अलीकड तिथंच आहे,
हा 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 हा.
औषध सोडायचं
हॉटेल हॉटेलला तिथं आम्ही थांबलो तिथं वय.
त्याच्या पाठीमागे इकडं.
हाय का?
आणि ते ती चेष्टा करते ती माझी कावीळ झाली म्हणून सांगितलं. काय बाबा,
आता तू म्हणती विचार तुझ्या पोरीला, पोरगी म्हणती मला तर मम्मी काय माहितीच नाही ग.
आता पिल्या तुला माहिती नाही बाई, तुला सुद्धा माहिती आहे गडा,
आठवत नाही.
अगं नाही एवढं कोण लक्षात ठेवत.
पण तुला आठवना, तू बारीक होती तवा
कोण लक्षात ठेवतंय?
मला एवढंच आठवत
शिवण्याच्या टायमाला.
<laughs> उंदराचं.
हो, म्हणजे तिला त्याच्या
बाकी काय मला
त्यालाच नाही घेत.
मागलं आठवतंय पण त्याच्या पुढलं आठवना, म्हणजे किती जोक आहे विशेष.
मग ती माग आम्ही भविष्य काळात जातो, भूतकाळ वर्तमान काळ.
विशेष खरंच मला एवढं खरंच मला माहित नाही तुला कावीळ झाली होती.
बरं जाऊ दे मुर्दी ड्रॉप.
बरे, त्याला आहे का नाही?
चला ए, चला जेवाय, बस झाले भाता, चला.
आण भाकर आण, ते काढा ताट आण करू दे गाणं करू दे चल.
मग झालती आहे ना, मग झालती कावीळ.
वांग शिजले.
रोटा केल्यावानी केलते का नाही भाकरी? रोटावानी आहेत का नाही भाकरी?
ही माझ्या योगाची भाकर दिसते या रात्री मी पाहिलेली जाग्यावर चटके. हा.
बाबा आज जरा ते केलं होतं भाकरी बी नाही केली
नाही ती लगेच ओळखू आली ना मला सुद्धा.
पिंके जा की आता ते आईला काहीतरी बनवून दे
पापूर केलाय म्हणजे बघ लय
तिला सुद्धा चावना म्हणून तिने सोडून दिले काय.
खायला. जा म्हणते अंड्याच करते आणला पण
जरा खाली बस.
कालवून देऊ का?
हा.
एक वाजले कोण द्यायचं तुला
तुझ्यासारखं चटका
ए, वांग्याचं कालवण साईडला घ्या की.
तुला सकाळी बी नाही बाय खाल्लं
काला बारीक करून दे.
भाकरी केल्या की ताज्या आता 5 5 7 आठवा
कशाचा काला करून दे.
वांग नाही रे.
लांबट्या करावं.
पोळी पोळी
आणि ते पोळे पोळे कर.
बुर्जी करा अशी कोरड बुर्जी कुरडीच खाते ती पोळी, कुरडीच पोळी खाते,
किती आणलं
शिपिया मला पण
भाकरी पण खात नाही बुर्जी.
काढू का?
लावते आता.
पिलो.
बाहेरच बसले हो जेवाय,
हा बाहेरच बसते आता काय
भाऊ,
गरम होतं इथं.
बसते.
भाऊला एकट्यालाच ठेवलं बाहेर.
ए बाजू
तुम्हाला एकट्यालाच ठेवलं बघा किती नाही आतमध्ये ठेवलं का ना.
बाजू
तुम्ही समजायला बोलवता. हो, कालवण धरा की थोडं शिजलं ना चांगलं वांग आता.
नको बा. हम्म. शिजलं.
चहा सुद्धा दोन दोन वाजेपर्यंत
मामी इथे बाहेरच आणा तुम्ही जेवा.
कांदा आणि.
भात पण आहे, बस द्या की.
ए बाजू जेवाय आपला बावकर बाजू.
हा काय झालं?
अगं आण.
अगं थांब.
दोन दोन.